नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, अर्जुन च्या हाती प्रियाविरुद्ध सर्वात मोठे पुरावे हाती लागलेले असतात व ते गोळा करण्यासाठी अर्जुनने चैतन्याला घेऊन एका ऑफिसमध्ये आलेला असतो. तिथे आल्यानंतर तिथे मॅनेजरला तो स्वतःची ओळख सांगतो आणि म्हणतो की मला तिकीट बुकिंग इन्फॉर्मेशन हवी आहे, ऑनलाईन पेमेंट केले असेल तर त्याचेसुद्धा डिटेल्स मला हवे आहेत. मॅनेजर अर्जुनकडे बघतसुद्धा नाही आणि कधीचे रेकॉर्ड हवे आहेत असं तो विचारतो. तुम्हाला कालचे हवे आहेत की परवाचे? अर्जुन म्हणतो दोन वर्षापूर्वीचे. आता लगेचच तो मॅनेजर विचारतो, काय दोन वर्षापूर्वीचे आणि तुम्ही ते आत्ता मागायला आलात? मला काय तेवढंच काम आहे का? आणि तसंही रेकॉर्ड वगैरे देण्याची आमची इथे सिस्टीममध्ये व्यवस्था नाही आहे. तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो की आम्हाला एका केससाठी इन्फॉर्मेशन हवी होती, तेव्हा कोर्टाची जी ऑर्डर घेऊन या असं तो मॅनेजर म्हणतो, मग बघूयात. तो मॅनेजर सांगतो की निघा तुम्ही असं म्हणून तो मॅनेजर अर्जुन आणि चैतन्याला जायला सांगतो. अर्जुन लगेचच म्हणतो की सावंत सर. सावंत लगेच पुढे येतो आणि पोलीस डिपार्टमेंटची जी ऑर्डर असते त्याला विचारतो, ही ऑर्डर चालेल का तुम्हाला? मॅनेजरच्या खांद्यावरती हात ठेवत तो इन्स्पेक्टर सावंत असं म्हणून आपला I card दाखवतात. तो मॅनेजर लगेच घाबरतो आणि तडकन उठून उभा राहतो आणि केसची सगळी इन्फॉर्मेशन मी गोळा करतो आहे ना, ती केस मर्डरची आहे, त्यामुळे दोन वर्ष असो की वीस वर्ष असो आम्ही जी माहिती मागू ती मुकाट्याने तुम्हाला द्यावीच लागेल असं सावंत त्या मॅनेजरला म्हणतो. मॅनेजर सावंतचा I D card पाहून खूपच घाबरतो आणि हो असं म्हणतो. हो साहेब देतो ना, मी कुठे तुम्हाला नाही असं म्हटलं. आता सगळं काही डिजिटल आहे ना, पाहिजे ते रेकॉर्ड्स तुम्हाला मी देऊ शकतो आणि लगेच मिळेल. अर्जुनला शांतपणे विचारतो की साहेब कुठली कुठली डेट आहे? अर्जुन सांगतो तेरा जानेवारी दोन हजार तेवीस. त्यानंतर सकाळचा शो होता. दुसरीकडे लगेचच रविराज आपल्या सहकाऱ्यांना फोन करून अर्जुन सु अर्जुन सुभेदाराला नोटीस पाठवायला डि सांगतो व तसे डिटेल्स त्यांनी फोनवरूनच दिलेले असतात. थिएटरचा मॅनेजर लगेचच म्हणतो की हे पहा सर्व डिटेल्स आहेत शोच्या, आमचं एक ॲप आहे त्यावरून बुकिंगसुद्धा करता येतं. अर्जुन आता लगेच त्या लिस्टमध्ये साक्षीचं नाव चेक करतो, तिनेच ते तिकीटं बुक केलेले असतात. ते आता लगेचच अर्जुन आणि चैतन्य एकमेकांकडे पाहतात आणि त्यांना जबरदस्त धक्का बसतो की साक्षी शिकरेने ही तिकीटं बुक केली आहेत आणि त्याच्या त्यांचा डाऊट क्लिअर झालेला असतो. हा सर्वात मोठा पुरावा अर्जुन च्या हाती लागलेला असतो. अर्जुन म्हणतो.